नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजारभाव यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे एकवीस मार्च दोन हजार चोवीस. आजचे महाराष्ट्रातील बाजार समित्यामधले हरभरा चना बाजारभाव पुन्हा आता बघणार आहोत. काबुली हरभऱ्याचेही बाजारभाव पुन्हा आता बघणार आहोत. बाजार समिती आहे परभणी, अवकाळी आहे दोनशे पंधरा क्विंटलची. जास्तीत जास्त हरभऱ्याला दर आहे चोपन्नशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे चोपन्नशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे यवतमाळ, अवकाळी आहे आठशे एकोणीस क्विंटलची. जास्तीत जास्त दर आहे पंचावन्नशे पाच रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे त्रेपन्नशे दोन रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अमरावती, अवकाळी आहे सहा हजार पाचशे अठ्ठावीस क्विंटलची. जास्तीत जास्त कापसाला दर आहे सहा हजार रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे सत्तावन्नशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अकोला, अवकाळी आहे पाच हजार पंच्याहत्तर क्विंटलची. जास्तीत जास्त कापसाला दर आहे सहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे चोपन्नशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे जालना, अवकाळी आहे एकोणीसशे त्रेसष्ट क्विंटलची. जास्तीत जास्त हरभऱ्याला दर आहे पंचावन्नशे शहात्तर रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे चोपन्नशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे तुळजापूर, अवकाळी आहे सत्तर क्विंटलची. जास्तीत जास्त कापसाला दर आहे पंचावन्नशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे चोपन्नशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे जळगाव, अवकाळी आहे चौतीस क्विंटलची. हरभऱ्याची जात आहे काबुली. जास्तीत जास्त दर आहे चौसष्टशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे त्रेसष्टशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे जालना, हरभऱ्याची जात आहे काबुली, अवकाळी आहे सत्तेचाळीस क्विंटलची. जास्तीत जास्त दर आहे अठ्ठ्याण्णवशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे शहाण्णवशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे चिखली, अवकाळी आहे एकूण नऊशे पंधरा क्विंटलची. जास्तीत जास्त हरभऱ्याला दर आहे पंचावन्नशे एकसष्ट रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे त्रेपन्नशे एक्क्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे जळगाव अवकाळी आहे एकशे बेचाळीस क्विंटलची. जास्तीत जास्त हरभऱ्याला दर आहे पंचावन्नशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे पंचावन्नशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे रिसोड अवकाळी आहे सोळाशे पन्नास क्विंटलची. जास्तीत जास्त हरभऱ्याला दर आहे पं छप छप्पनशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे चौपन्नशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे कारंजा अवकाळी आहे पाच हजार क्विंटलची. जास्तीत जास्त हरभऱ्याला दर आहे पंचावन्नशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे त्रेपन्नशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे हिंगोली अवकाळी आहे आठशे क्विंटलची. जास्तीत जास्त दर आहे छप्पनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे चौपन्नशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे राहुरी वांबोरी अवकाळी आहे एकोणीस क्विंटलची. जास्तीत जास्त दर आहे त्रेपन्नशे पंच्याहत्तर. सर्वसाधारण दर आहे त्रेपन्नशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे बार्शी वैराग अवकाळी आहे सोळा क्विंटलची. जास्तीत जास्त दर आहे पंचावन्नशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे चौपन्नशे शहात्तर रुपये प्रति क्विंटल. हे होते आजचे हरभऱ्याचे बाजारभाव. आज जास्त आणि चोपन्नशे पंचावन्नशे छप्पनशे हरभऱ्याला बाजारभाव मार्केटमध्ये चालू आहे. हे होते आजचे हरभऱ्याचे बाजारभाव. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.